मी इथं नसाला तोला
हा हा हा
असा बसायला लागलं.
हम्म
नंतर त्यांनी माझी म्हणजे मी बघला नव्हता.
हा
नशीब गा- गाडी गाडी नव्हती आली.
हम्म.
माझे दात बसलं बघलं नव्हतं.
बॅग. अरे तुम्ही कुठे चालल्या? रथ घेऊन ही नवरी इकडे. ए रथ आणा, रथ आणा लवकर.
लवकरच तुमच्या भेटीसाठी सॅमी भाईचं एक अ, नवीनच गीत घेऊन येत आहे. जसं तुम्ही त्याला प्रेम करता तसं त्याच्या गाण्याला सुद्धा प्रेम करा आणि
चला गाई, सो फायनली आपली नकवीन रेडी झालेली आहे. गाई तुलसा ताईने बघा जबरदस्त एकदम मस्त रेडी केलेली आहे. अरे पण तू शूटला चालली आहे काही नवरी चालली बॅगा घेऊन आमची. जे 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 या चावला चावला. So welcome to my YouTube channel Sammy kalan YouTube चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. तर चला गाई, जस्ट मी जिमवरून आलोय आता. जिमवरून आल्याच्या नंतर का सकाळी सकाळी जाताना जिमला जाताना एक पिलता मी ओ आर एस आणि आता जाणार आहे थोड्या वेळाने मी सलूनमध्ये, पण आता जाणार आहे मी केली आणायला. आणि काल मी गेलेलो डीमार्टला, तर डीमार्टमधून तुम्ही बघू शकता भरपूर सारा मी खाऊ आणलेला आहे. हा बघा किती खाऊ आहे ते सीन, भरपूर खाऊ आहे आणि फ्रीजमध्ये आहे तो अलगच आहे. आणि काल आपला एक सॉन्ग आला आहे नागपंचमी, म्हणजे सर्व सणांची नावं आहेत त्या सॉन्गमध्ये आणि ते गाण्याला खूप जास्त प्रेम दिलं आपल्या इन्स्टा यूट्यूब फॅमिलीनी. येणाऱ्या सॉन्गला, येणाऱ्या ब्लॉगला असेच तुम्ही प्रेम देत राहा. खरंच खूप छान वाटला त्या. आणि आदेश संते या यूट्यूब चॅनलवरती सॉन्ग आले, तुम्ही जर जग ब काही बघितलं नसेल ना तर नक्की जाऊन बघा. मस्त सॉन्ग झालेलं आहे. सनी संते सिंगर आहे, आदेश संते सिंगर आहे, मी ॲक्टर आहे, बंटी म्हात्रे ॲक्टर आहे आणि बाकीची टीम ऑल मस्त सर्वांनी डान्स केला. खाली लई चिखल चिखल होता तरी पण केला बिचारे डान्स. तर चला आज आपल्याला नारली पौर्णिमेचा शूट करायचा. शूट कुठला करायचा? सॉन्ग शूट नाही तर रील शूट आहे. तर चला तुम्ही माझ्या ब्लॉगमध्ये असेच कंटिन्यू राहा. मी चाललो आता केली आणायला. केली घेऊन आल्याच्या नंतर जाणार आहे आपण सलूनमध्ये. तर गाईचं सकाळी सकाळी रुपांच्या शाळेतून कॉल आलेला की रुपांच्या चावलाय कुत्रा मेडिकल जवळ. आता मला काय माहिती नाही चावलाय का नाही चावलाय, साला खोटा पण बोलतो तो. तर आता मॅडम बघू आपण, मगाशी जर माहीत असता तर मी गेलो असतो आणि त्याला घेऊन आलो असतो, पण घरी आल्याच्या नंतर माहिती पडला की रुपांचे चावलाय कुत्रा. तर नक्की बघू आता तो शाळेतून अकरा साडे अकरा वाजता येईल तेव्हा मला समजेल चावले का नाही चावला. जर चावला असेल त्याला लगेच दवाखान्यात घेऊन जातो. तर चला आता जातो केली आणायला.
चला गाईच, आता आलो मी जेलतो. केली ॲप्पल डाळिंब आणले आणि पोपटाला काकडी मिरच्या गाजरू पण आणले. पण स्कूटी चालवित होतो त्याच्यामुळे काही मी ब्लॉग बनवला नाही. आणि बघ कवरा काही बी आणले, बघा कवरा काही बी आणले. <laughs> फुल डाईट जोरान ना आपली. बघू किती दिवसाचं सवलत आता हे. चला गाईज, आता आपण मस्तपैकी दुधामध्ये ओट्स टाकू आणि मस्तपैकी पिऊ. आणि बघू आता किती टाकायचा आणि किती नाही. तो चार एम एम टाकू, चार एम एम. हा मस्त चॉकलेट आहे. बस झाला आवरात. त्या दिवशी आणलेला एक साडेचारशे रुपयाचा, तो गेला फुकाट. पलावांशी आणलेला. हे बघ मस्त पैकी आता आता हे फुगतील ना, फुगलं का मजा येईल. हे अंडी गरम करून, दूध गरम करून, आंघोळीचं पाणी गरम करून करून सिलेंडरच संपला. आता आईचे घरात गेलो तो दूध गरम करून आणला. तर चला गाईच, या तुम्ही पण डाळिंब खायला, काकडी खायला. केली कवरी आणल्या ही संध्याकाळपर्यंत सपाट. तर चला आता मी मस्त पैकी फुगलं नाही अजून, फुगतील तेव्हा. चला गाईच, आता जस्ट माझ्या आंघोळ वगैरे झाली, आंघोळ झाली आणि आता रुपांश आलेला आहे शाळेतून. आणि शाळेतून आले तर इथे बघा त्यांनी मस्त चणे बिणे घेतले आणि खायला. नागपंचमी आहे ना, तर त्यांनी चणे घेतले बघा खायला, नागपंचमीचं चण.
आ
तर काय रे, टीचरचा फोन आलता, काय झाले? कुलता कुत्रा चावले तुझे? कुठं?
दात लागली तर.
इथं लागला दात?
हा
मा कसं चावला?
काही ना. मेरे घरी इथं आणि मी इथं म्हणजे मी असा आवाज केला म्हणजे ते झोपले, त्यांना लई झोपलेले वाटतं.
हम्म हा हम्म
मग माझे म्हणजे म्हणजे माझ्या मागं लागलेलं, मी त्यांना हात करत होतं आणि बॅगीच्या मुळे वाटत होता, आज मला मरण होता.
हम्म हा
तिच्या पाटण्याला चाव घ्यायला लागलेला.
पाटणाला जावा घ्यायला आलेला. कशी उरी मारली जरा मला इकडे ऍक्टिंग करून दाखव ना, जरा ऍक्टिंग करून दाखव कसा गेला तुम्ही मला सांग जरा, कारण की चुकी तुझी वाटते मला, कुत्र्याची नाही वाटत.
हा कुठं इथं आणि मी इथं नसाला तोला
हा हा हा
असा पडायला लागलं.
हम्म
नंतर त्यांनी माझे म्हणजे मी बघला नव्हता, नशीब गा गाडी गाडी नव्हती आली.
हा हम्म
माझे दात बसलं बघलं नव बघलेलं तेव्हा
कुठे चावला बघू असा, कुठे चावला दाखव.
दाखव ना इथे पायावर.
पायावर चावला.
हम्म
मग आता जायचं का दवाखान्यात?
नाही तेवढं काही नाही झालं, ते दात लागले नशीब असं नाही केला.
हा का, दात लागले मग दवाखान्यात जायलाच लागतं.
हम्म खरंच नको Thank you.
मग चला, हे सगळे कपडा तर इस्तारीला नाही हा माझं.
ए, ते इस्त्री केलेलं तर.
नाही भैया आले आता गावावल्या, हे सगळे इस्तारीला नाही.
ते इस्त्री वाले कपडे ना.
हा गाईच रुपांचा मिट्टू बघा, त्याला आवाज दे एक.
इस्त्री वाले. ए, इस्त्री वाले इस्त्री केलं. तुला द्यायचं आता.
का
हा, माझे पिसाल बघ बा.
मिट्टू <laughs> जे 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 या चावला चावला
हा. वाटला.
चावला रुपांचे कुत्रा बी चावला ना आज मिट्टू पण चावला. आज तू आज नागपणी आला का घराच्या बाहेर निघू नको तू
नाही माहित ना, कांजे मी ना कले नेलेलं वाटतं नाग बनवत होतं, नाग ना बनवलं.
का?
ले एक म्हणजे पोरे होता ती स्त्रीचा, त्याने एक नाग होता मोठा आणि त्यांनी पाच पिल्ली करलेली त्याची.
हम्म हम्म हा ठीक आहे.
मग लय भारी बनवली. आणि एका वेळी शंभूच्या गळ्याने आपला नाग अर्धे नवीन नुसतं नाग आणलेला.
नाग हा हम्म हा ना ठीक आहे चल मग.
लय भारी होता आज. मग तू नाही बोलतो सलाड आणले.
हम्म, ते बघ कवर आणलं डाळिंब ॲपल एप्पल आणलं.
तू दिसलाच मला.
कुठे?
अ बघ, आम- आमची बस इथं आणि तू इथं.
हा
खिडकी खोलायला गेला का नाही कमी मी बघला ना.
खिडकी खोललेली ती इटलीवाल्याला.
हा, तर लाल टी शर्ट आणि लाल हे व्हाईट होतं ना कपडा बघला मी तुला.
हा हम्म हा ना.
बरं आवाज होता सॅमीला, बरं नको, बरं जाऊ दे, इडली वडे घेत म्हणून ना दिला.
हम्म तो बघ तो बघ तो बघ.
झो- झोपला ना, त्याला आपण उठवला ना, असाच आवाज येतो, असा पिसल तो बाबा बाबा, लय डेंजर.
हम्म चला गाईच, मी बोललो होतो सकाळी की तो जो नारली पौर्णिमेचा रील शूट करायचा आहे तो आता करायचा. श्रुती आणि आपली तुलसाताई आम्ही आहे शूट करायला चाललोय. पण सीन असं झालाय, सहा वाजता उठलो, तुलसाताईला बोललो तू जेव्हा इथून जाशील तेव्हा तू बोला मला घेऊनच चाल इथूनच. आता फोन आले, तुलसाताईने तिकडे श्रुतीची मेकअप वगैरे करून रेडी. वा क्या बात. आणि मी मस्त बसलोय घरामध्ये, मला वाटलं नसेल करायचा, मी करते आराम. हे बघ मी सँडो वगैरे घातली आहे. तर आता गाईच चला, आता एनर्जी तर पाहिजेच आपल्याला. आता यो मस्त पिताव आणि मस्त सणाना पिरिरी गाडी निघता आपली घेऊनच्या डायरेक्ट. तर चला गाईच, माझ्या ब्लॉगमध्ये असंच कंटिन्यू राहा. आज आपण नाकवा गाईच, एक तर शूटला तर झाले वेल वेल झाले आणि एक कल्याणशील फाट्यावरती ट्रॅफिक बघाल तर तुम्ही सर्व बाजूनी ट्रॅफिक आहे, सर्व बाजूनी ट्रॅफिक. बाई मेरा हात अच्छा है ब्रो हिंदू. तर चला गाईच, जातो आता आम्ही नारली पौर्णिमेच्या शूटला. आणि मस्त कोणता लोकेशन आता श्रुतीला माहित आहे. आता मी कपडे तरी घे, जर मा-, मला जर तिथे हे थांब थांब, ट्रॅफिक सुटली ट्रॅफिक सुटली ट्रॅफिक सुटली, थांबा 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 थांबा, <laughs> गाड्या गेल्या. <laughs> मी रेला ब्लॉग बनवीत. <laughs> चला गाईज, हे बघा गाड्या सुटल्या आणि विरल तर ब्लॉग बनवीत. मागच्या गाडीवाला मरता पम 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 रानू मंडल भाल. गाईच तुम्ही बघू शकता मेकअपच्या मागे कवरी मेहनत असतं. अरे रे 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 रे. पण तुम्ही एक नंबर फसवल्या म्हणा बाकी.
नाही ना, मला माहित असतं तर मी
हा मी काय बोललो, ए बरं मी सकाळची जिमला जाता, सकाळचे जिमवाल्या
तर मग जाऊ आपण असं बोललाय.
नऊ वाजता बरं आपण जाऊ.
आपण बोललाय तर आता मला वाटलं समज
हा आपण जाऊ बरं, मना ज्या इथून काठी नाक्यावल्या.
मी मी उठले साडे दहाला, मी विचार करते अजून कोणता फोन नाही आला, तेवढ्या ताईने फोन केला.
केला
मला अक्षता नेत होती शूटला, मग मी अक्षता सोबत गेलो असतो मग उरणला.
तू मार खाला असतास माझा.
हा
अक्षता नेत होती.
आपलं
मग सांगला का या माझा आत्या आलं
बरं तिकडे बरं श्रुतीचा पण आहे, पण बरं अजून काही फोन बिन नाही बरं, कॅन्सल झाला बरं.
काही कॅन्सल नाही.
बाबा कॅन्सल कसा कॅन्सल कसा झाला?
काय तुम्ही हा कोण कोण आल्या तुम्ही?
मग मी लवकर ही बोलली होतं थांबू का नको नाही हे आलं ना ते गाडी
ओलाला आल्या कुठे म्हणजे
मी काय केलं लढते नाही बोलत, जा घेऊन ये.
गाडी ना?
गाडी
मग असं वाटतं मला फोन येले वाटतं हे बघ.
त्यांचा आलता का? मी बोललो नाही ना की सॅमी आपल्या बरोबर येणार होतं, तर बोलता मग पहिलेच नाही ना समजलं.
नाही हा काय फसवला म्हणा, वाट बघून बघून दमलो.
सॉरी सॉरी सॉरी.
चला गाईज, सो फायनली तुलसाताईनी आता आमची नकवीन रेडी केलेली आहे आणि मी पण नकवा रेडी जाऊ. मला फक्त सुरखाच घालायचा, मी पण आज टॅटू फुल दाखवणार आहो, फक्त कॅप घालायची बस.
मस्त पण टॅटू पण भारी केला.
पण बरोबर घातले ना सँडो, काहीतरी नवीन लुक करू.
हा काहीतरी नाही.
मी पण काहीतरी नवीन.
ही बघा आमची नवीन लुक, एक नंबर, मस्त मस्त. हेच लुक राहू दे.
चल अजून
चला मग आता क फक्त या टाक ना तुझ्या अंगावर आपला का बोलता ज्वेलरी टाक.
हा
अजून कधी बस.
ही नाही ती ओर ही असते देशी.
अरे ओढणी ओढणी
हा <laughs>
ज्वेलरी ज्वेलरी चालेल चालेल
भारी बोलतोय.
चला मग आता क
अरे तू जाऊ
चालेल.
जेवू नको, चला.
जेव्हा जेव्हा मग आम्ही जेवणच आलो बस.
तू जेवली का? काही ब्या निवल नागाचं दूध पिऊन नाही ना आले नागपंचमीचा. <laughs> हो न सणविन उकरलेलं खाऊन नाही ना आले.
नाही
मिनी खाल्लं सकाळूच आमच्या आत्या आली ती जेवूनशा. मिनी पण फुल खाला, आवरा आवरा खाल्लंय
आत्या घेऊन गेलती.
मा.
लाड त्याला जाम करतात ना.
लाड तो लाड आहे मस्त.
<laughs> चला गाईच बघा मस्त पैकी आमची श्रुती रेडी झालेली आहे. आणि मला यावी फसून आल्यान, पण नशीब मला फोन केला म्हणून मी आलो, नाही तर मी अक्षता सोबत उरणला जाणार होतो.
तुम्हाला
नाही पण मला नव्हतं माहिती की तू मला बोलला की आमच्यावर येणार. मला काय वाटलं माहिती
मी तुमच्यावर आता माझी ब्लॅक फिल्म, मी घाबरतो इकडे वाशीला आणायला माझी गाडी.
तू आता गाडी नाही आणलीस ना?
गाडी आणली महा केली डेअरिंग, लर्निंग लायसन आले बरं, दुसरा येईल तेव्हा येईल.
आणली मी यांना बोल मी यांना बोललो
आता माझा दुसरा
मी यांना बोललो की बोलवलं तुम्हाला.
लायसन्स नाही अजून, मग माझा लायसन्स आहे.
हा?
मग मला दोन्ही गाडीचं, फोर व्हीलरचं पण आहे.
बाबा हो बाबा, मी अजून नव्हता करला,
अरे तू एक वर्ष झालं विचार.
मी अजून नव्हता करला.
गाडी शिकले ना, लायसन्स नको.
जाऊ दे जाऊ दे, ते आपली थारेल्यावर चालवशील ना थार पाय तुझ्या हाताने दे ना.
हा मग
पण तुम्हाला सगळ्यांना एक मॅचिंग करूनच नेणार आहो मी.
चालेल.
कुठं चालेल चल बस.
थार आणायला आपली, फक्त वाट बघताव कवा येत बाबा.
ते टॅटू भारी काढले ना पण टॅटू भारी काढले.
थारल्यावर माझ्या वाटत नुसतं निंबू नारोल बिरोल सगळाच वाटत करतील. <laughs> टॅटू म्हणजे मी तेच साठी घेतले, फक्त सुरका लावीन आता मी सुर.
भारी काढलं.
चला गाईस, सो फायनली आपली नकवीन रेडी झालेली आहे. गाई तुलसा ताईने बघा जबरदस्त एकदम मस्त रेडी केलेली आहे. आणि लवकरच श्रुतीचा ना माझा एक रक्षाबंधनचा सॉन्ग येणार आहे, त्याच्यामध्ये पण तुम्हाला नक्की श्रुती तुम्हाला याच लुकमध्ये बघायला भेटेल. पण आम्ही ड्रेसिंग चेंज करू आणि मी पण नकवात तुम्हाला दिसेल, पण गाणं फक्त शूट करून दिला पाहिजे.
थोडा
ईशान ईशानच्या वरती ईशानला दोन फोन केला ना, तो उचलला नाही, मग त्यांनी दिला तर शंभर टक्के रक्षाबंधनचा गाणाच तुम्हाला म्हणजे बघायला भेटेल आपला. बाकी आपलं शूट चालूच आहे, उद्या शूट आहे, परवा शूट आहे. तर चला नक्की येणाऱ्या सर्व गाण्यांना खूप सारा प्रेम द्या आणि आज आमची रील्स येईल, त्या रील्सला पण भरपूर सारा प्रेम द्या तुम्ही. तर चला आता आम्ही चालू शूटच्या लोकेशनला. अरे पण तू शूटला चालली आहे काही नवरी चालली बॅगा घेऊन आमची बॅग. अरे तुम्ही कुठे चालल्या रथ घेऊन? ही नवरी इकडे. ए रथ आणा, रथ आणा लवकर. बरोबर काय नाही? तिकडे बघ ना, तशी का माहेरी या सासरी चालली, माहेरी आलेली सासरी चालली. ए रथ आण बाबा, रथ आण, जे तिला बसो इथेशीन. ए चला मी बी गाडी घेऊन येतो. चला गाईज मी बी आता जाताना गाडी घेऊन येतो. आयो चाललो आता शूट करून येता. सिद्धेश ये ये लवकर झाली, चाल लवकर. चला गाईज मी गाडी घेऊन येता. चला गाईज आता आपण आलोय लोकेशनला. मागचा लोकेशन अंकिता राऊतचा आणि माझा शूट इथंच केलेला आम्ही. या वर्षी पण आम्ही तेच लोकेशनला आल्या, थोडीशी घाई झाली, नाहीतर आम्ही लय भारी बीचवर गेलो असतो आणि लय भारी शूट केला असता. ऍक्च्युली जायचं होता उरणलाच, कारण की उरणला जबरदस्त होऱ्या वगैरे होत्या, लोकेशन पण जबरदस्त होता, डोंगर विंगर लय भारी होता. चला मग आता काय करूया आपण, आता जाऊन फायदा ना उरणला, सकाळ वल पोचताना आपल्याला. <laughs> चला गाईच इकडे फोटोशूट चालू आहे यांचा एकदम टकाटक.
हो बहिणीच
बहिणीच भाऊच तीन तीन डायरेक्ट गेले.
एक दोन तीन.
चलो चला गाईस, तर सो फायनली आपला शूट झालेला आहे. ज्या अग्री जे कोली लवकरच नारली पौर्णिमा येणार आहे, रक्षाबंधन सुद्धा येणार आहे आणि नारली पौर्णिमेचा आपण शूट केलेला आहे. आणि आजचा जो लुक केलेला आहे श्रुतीला, तो श्रुतीचा लुक तुम्हाला मी दाखवतो. आणि जो लुक केलेला आहे तुलसा पाटील, येस तुलसा पाटील त्यांच्या, अरे हिची गळ्यात बी चैन होती ना,
नाव
अरे नाव रे हो रे बाय, तुम्ही तरी आणायची ना मोठी घालून.
सांगा त्यांना आणलीच ती.
अरे रे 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 जाऊ दे चला, नेक्स्ट टाइम कवा तरी.
नेक्स्ट टाइम
आता आपण कसलं शूट करू माहिती आहे का, रक्षाबंधनचा करू. असा बंगला बघू, असा बनीच भावाचा राखी विकी बनताना ती एक रील बनवू मस्त.
चलो गणपतीचा बी करू. कृष्णा बनलो तो, पण दारी आहे ना मला खरंच, म्हणून नाही आता कृष्णाचा मी शूट केला असता. आजचा जो लुक रेडी केलेला आहे तुलसा पाटीलनी आपला श्रुतीचा, तो तुम्हाला तर पूर्ण लुक दाखवतो मी. मागाशी आलो तो अक्का भरलेला पाण्यानं, अक्का भरलेला, आता बघा सगळा खाली झाला. मग फक्त आम्ही एक वाजता आलो होतो तर आम्हाला पूर्ण समुद्रामध्ये जायला भेटला असता शूट करायला, पण काय सांगू लेट झालो ना. मेकअप माहित आहे ना यांचे दोन तीन चार घंटे पाच घंटे मेकअपलाच घालवतात. आणि चला आजचा जो तो तुम्हाला पूर्ण कोली लुक दाखवतो, एक मिनिट. हा बघा, हा कोली लुक पूर्ण बघा तुम्ही. शूज बीज एकदम जबरदस्त घेतल्यान. बाकी हा मी हाय कोली आणि सोलीला डोली. बाकी हे बघा मासा बिसा मस्त पैकी आणि जबरदस्त. इथे बघा होरी सुद्धा आहे. आणि जो पण लुक केलेला आहे तुलसा पाटीलनी केलेला आहे. तुलसा पाटीलच्या आयडीला जर तुम्ही फॉलो नसेल केला तर नक्की करा. जाम भारी मेकअप केले, जाम भारी, मला सुद्धा आवडलाय तिचा लुक, एकच नंबर केलेला आहे. बाकी आता इथे आमचा अक्षय सिद्धेश रील शूट चालू आहे. हे बस झालं, चला घरा. तर चला गाईच आता जाऊ आपण आपली कपड्यांची शॉपिंग करायला जाऊ थोडीशी. बघूया दुकान चालू असेल तर शंभर टक्के कपडे घेईनच मी. मागच्या वेळेला पण मी ब्लॉगमध्ये दाखवलेला ना, आताच्या वेळेला पण दाखवता, कारण की आपला बर्थडे पण येले, रक्षाबंधन पण आले आणि सचिन कलेक्शनला नक्की आता भेट द्यायला जायचं लवकरच. आपल्याला वेळ भेटत ना, उद्या शूट आहे, परवा शूट आहे, रविवारी शूट आहे, शनिवारी शुक्रवारी खाली आहो. तर चला आता जाता मी तिकडे सीन. आणि सर्वांना नारली पौर्णिमेच्या रक्षाबंधनच्या जाम शुभेच्छा, जाम शुभेच्छा म्हणजे जाम शुभेच्छा. चला गाईच आता शूट झालेलं आहे आणि आम्ही आमच्या घरा. चला गाईच बाय बाय. परत असं टाकून नका जावा का आता कुठे सीन, काय एकदा परत टाकून नका जाऊ. ए चलो bye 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 bye, ए चलो बाय बाय.
Bye bye.
चला गाईज आता आपण जाता आपल्या गाडीमध्ये बसता. चला गाईज तर भरपूर दिवसानंतर आपल्या इथे आलेला आहे प्रतीक पगारे. हा बघा आपला हेडुसनचा नाका आहे इथे सीन. आणि भाऊ कसा आहेस,
बस भाई एकदम मजेत.
कुठे गेलता मित्राला घेऊन?
कुठं नाही भाई, गेलतो जरा एक काम होता, झाला काम बी वाजवला मस्त.
वाजवला का?
हे म्हणजे चुकीचं काय काम होत हा काम बीम केला.
अरे तसा नाही म्हणजे हा
तर तसं तर मंडळी बरेचसे दिवस झाले सॅमी भाऊला भेटलो नाही आणि लवकरच तुमच्या भेटीसाठी सॅमी भाईचं एक नवीनच गीत घेऊन येत आहे. जसं तुम्ही त्याला प्रेम करता तसं त्याच्या गाण्याला सुद्धा प्रेम करा आणि मला पण प्रेम करा तसंच, बस ही इच्छा आहे. आणि सॅमी भाऊला असंच सपोर्ट करत राहा. वन साइड मार्केट जम केलाय त्यांनी सध्या. आणि अरे भाऊ त्याचा तर विषयच नाही ना, क्या बात आहे, झलक सबसे अलग, <laughs> क्या बात आहे, शंभर टक्के.
गणपतीचा विषय कसा आहे, कसा झलक कशी दाखवली, विषय झालाच पाहिजे.
पण
आणि या वर्षी गणपतीच्या गाण्यावरती मला फक्त प्रत्येकाची कॉलॅब रील्स पाहिजे. गाणं आपला हिटच आहे. अनिमेश ठाकूर आणि साक्षीने गायलाय गाण्या पॉवरफुल आहे.
शंभर टक्के
नक्की तुम्ही घरामध्ये नाचा, रील्स बनवा, धमाल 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 करा आपल्या गाण्यावर आणि धमाल होणारच आहे. तर चला गाईज, आता मला पण जायचं आहे एका ठिकाणी ना प्रतीक.
नक्कीच भाऊ, निघूया आता आपण पण. तू पण जा मस्तपैकी.
चल भाई.
असंच मस्त. हा माझा भाऊ राहुल.
हा ओके चल हो.
ओके चल, ओके चल, बाय.
हम्म.